दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव इंद्रजित पवार दादा.
गाव?
मंचरचे आम्ही.
मंचरचे, बरोबर. अं, तालुक्यामध्ये सध्या निवडणुका आहेत, तर तुमची पसंती कुणाला आहे यावर्षी?
आमची पसंती तालुक्याचे आमचे भाग्यविधाते नामदार दिलीपराव वळसे पाटील यांना आहे.
त्यांना का बरं?
साहेबांची कामं आहे. आंबेगावचा आंबेगाव म्हणजे नामदार दिलीपराव वळसे पाटील विकास. साहेबांनी या तालुक्याचा खरोखर विकास केला आहे.
देवदत्त निकम यांनाही तालुक्यात चांगली पसंती आहे.
ते मला काही माहिती नाही. मी साहेबां साहेबांनी विकास पस्तीस वर्षे साहेबांनी या तालुक्याचं नंदनवन केलेलं आहे.
बाकीची नावं चर्चेमध्ये आहे, सुरेखाताई निघोट असतील, अं, भोर साहेब असतील, रमेश येवले असतील, देवदत्त निकम असतील, या नावाकडे तुम्ही कसं पाहताय?
सर, मी एकच पाहतो, जी व्यक्ती विकास करते, मी विकासाकडे पाहणारा माणूस आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय केलं, इंजिनिअरिंग कॉलेज केलं, एस टी डेपो नव्हता, एस टी डेपो केला. खेडला एस टी डेपो होता, नारंगावला होता, पण आंबेगावला नव्हता. ही आमची खंत असायची. साहेबांनी ते केलं, क्रीडा संकुल केलं. साहेबांनी नव्वद सालापासून हे आंबेगाव तालुक्यात साहेब वेळेस आमदार झाले नव्वदच्या दशकात, त्यावेळेस साहेबांनी केटी बंधारे बांधले कोल्हापूर पद्धतीचे. आणि साहेबांची जी एक नंबरची फळी आहे, एक नंबरनी काम करते. मग ते देवेंद्र शेटशाह असेल, बाळासाहेब बेंडे नाना असतील, अजून तालुक्यातील विष्णुकाका हिंगे असतील, सुषमाताई शिंदे असतील, किरणताई वळसे पाटील असतील, प्रदीप दादा असेल, पूर्वाताई असेल, हे लोकांचं साहेबांच्या खालोखाली हे कामं करत असतात. तालुक्यात लोकांचे अडीअडचणी विचारतात हे लोकांना, आणि खरोखर साहेबांनी तालुक्याचा विकास केला आहे.
बदलाच्या चर्चा कशामुळे असाव्यात?
बदलाच्या चर्चा आता कसं असतं साहेब माहिती आहे का, जे लोकांना सुशिक्षित माणूस आहे, एज्युकेट आहे, तो ह्या गोष्टीचा कधी विचार करत नाही. त्यांना फक्त वळसे पाटलाचा विकास पाहतात ते. जी जी लोक आहे त्यांना काही त्यातलं माहीत नसेल ते पण तसं बदलायचं. पण साहेब साहेब होणार आणि साहेबांचा अष्टविजय हा होणार आहे. किती कुणी किती केला हल्ला, वळसे पाटलांचा आंबेगाव तालुक्यात मजबूत किल्ला.
बदल होणार नाही मग?
नाही रे साहेब, बदल का व्हायचा आणि का करायचं बदल? ओ, जो माणूस कामाची व्यक्ती त्याला बदलायची का म्हणून बदलायचं?
देवदत्त निकम यांचं पण काम चांगलं आहे ना, सुरेखाताई निघोट यांचंही काम चांगलं आहे.
साहेब, वळसे पाटील म्हणजे विकास, शांत संयमी नेतृत्व, चारित्र्य संपन्न नेता. विधिमंडळामध्ये जरी साहेब बसले, एखादा प्रश्न मांडला त्यांनी, तारांकित असो, लक्षवेधी असो, तर बाकीचे जे आमदार असो, नामदार असो, संपूर्ण शांत असं साहेबांचं ते ऐकतात. अभ्यासू नेतृत्व हे आंबेगाव तालुक्याला लाभलेलं आहे. या आंबेगाव तालुक्याला हे अभ्यासू नेतृत्व खरोखर लाभलेलं आहे. वळसे पाटील म्हणजे आंबेगाव, विकास म्हणजे आंबेगाव.